श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जर तुम्हाला तुमच्या घरात नकारात्मक शक्ती वाटत असेल तर पूजेत अर्पण केलेल्या लवंगा गंधरसासह जाळून संपूर्ण घराला धूप द्या. दोन. आर्थिक संकट टाळण्यासाठी मंगळवारी हनुमानजींच्या मूर्तीसमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्या दिव्यात पूजेत अर्पण केलेल्या दोन लवंगा ठेवा. तीन. तुमचे कोणतेही काम पूर्ण होत नसेल किंवा पूर्ण होत असताना बिघडत असेल तर तुम्हाला पूजेच्या ताटात ठेवलेल्या लवंगा घ्याव्या लागतील. चार लवंगा घेऊन त्या लिंबूमध्ये पुरून ओम श्री हनुमते नम मंत्राचा एकवीस वेळा जप करा आणि जिथे लाल तिथे ठेवा, जिथे जाल तिथे ठेवा. तुमचे बिघडलेले काम पूर्ण होईल. चार. जर मुलं अभ्यासात कमकुवत असेल तर बुधवारी अकरा अख्ख्या लवंगा घेऊन एका लाल कपड्यात बांधून पूजेच्या ठिकाणी ठेवा आणि ओम गंग गणपते नमचा जप किमान एकशे आठ वेळा करा. त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून रोज सकाळी एक लवंग मुलाला खायला द्या. पाच. तुमची नोकरी गेली असेल किंवा नोकरी मिळत नसेल तर एका लिंबाभोवती चार लवंगा गाडून ओम हनुमते नम या मंत्राचा एकवीस वेळा जप करा. असे केल्याने तुमची समस्या दूर होईल. सहा. मानसिक समस्या टाळण्यासाठी दररोज दोन तीन लवंगा जाळून त्याची राख चाटवा. असे केल्याने तुमच्या सर्व चिंता आणि तणाव दूर होतील. सात. पूजेच्या खोलीत नेहमी पाण्याने भरलेला कलश ठेवा, जो शक्यतो उत्तर पूर्व कोपऱ्यात असावा. आठ. आरती, दीप, पूजा, अग्नी यांसारख्या पवित्रतेची प्रतीके तोंडाने फुंकून विझवू नका. नऊ. अगरबत्ती अगरबत्ती आणि हवन कुंडातील सामग्री आग्नेय दिशेला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात ठेवावी. दहा. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला स्वास्तिक बनवा. अकरा. घरात कधीही जाळे ठेवू न नका, अन्यथा जाळे तुमचे नशीब आणि कर्म अडकवू लागतात आणि अडथळे निर्माण करतात. बारा. आठवड्यातून एकदा समुद्री मीठ किंवा रॉक मिठाने घर पुसून टाका. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. तेरा. सकाळच्या प्रकाशाची किरणे आधी तुमच्या पूजा कक्षात पोहोचतील याची खात्री करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.